अंगणवाडी सेविकाताई मदतनीसताई यांच्यासाठी खूप मोठी खुशखबर आलेली आहे. नियुक्तीबाबत, नियुक्ती जे असते भरतीची त्याबाबत त्यांचे तुमचे जे पदं आहेत मदतनीस पद आणि सेविका पद यांच्या नियुक्तीसाठी, या पदांच्या नियुक्तीसाठी नवीन जी आर आलेला आहे, शासन आदेश आलेला आहे आणि आजचाच आदेश आहे. तुम्हाला तारीख आणि दिनांकसुद्धा त्या आदेशावर दाखवून देणार आहे. जो नवीन जी आर आलेला आहे त्यामध्ये मोठी खुशखबरी आहे. स्थगिती आदेश रद्द करण्यात आलेले आहेत, स्पष्टपणे त्यामध्ये लिहिलेलं आहे. स्थगिती जी आहे या भरतीची ती स्पष्टपणे त्यामध्ये लिहिलेलं आहे की रद्द करण्यात आलेली आहे. गुणांकन करून सरळ सेवेने नियुक्ती होणार आहे. तुम्ही तुम्हाला माहीतच असेल की जे गुणांकन असतात त्या गुणांकावरूनच तुम्हाला भरतीमध्ये जे पदभरती असते त्यामध्ये प्राथमिकता मिळणार आहे. तर स्थगिती आदेश रद्द झालेला आहे. खूप मोठी खुशखबरी आहे. नियुक्तीबाबतची नवीन जो शासन निर्णय आलेला आहे, जो नवीन आदेश आलेला आहे शासनाचा, नवीन जी आर आलेला आहे. तर नवीन जी आर तुम्हाला मी दाखवून देतो आणि काय काय लिहिलेलं आहे त्यामध्ये याबद्दलची सुद्धा सर्व माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओला स्किप करू नका, अन्यथा तुम्हाला काहीही समजणार समजणार नाही. तर व्हिडिओ पूर्ण बघा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका, कारण की आपण या चॅनलवर असेच नवनवीन व्हिडिओ अपडेटेड आणत असतो आणि अंगणवाडी सेविकाताई मदतनीसताई यांच्यासाठीचे जी माहिती असते किंवा जी बातमी असते किंवा तुमच्या संबंधित जे काही अशी न्यूज किंवा बातमी असेल ते सर्व काही आपल्या व्हिडिओवर तुम्हाला मिळत असते. तसेच शासन निर्णय, शासकीय योजना संबंधित, तसेच आशा कार्यकर्ता यांच्या संबंधीचे, तसेच लाडक्या बहीण संबंधीचे सर्व प्रकारचे व्हिडिओ आपल्याला आपल्या या चॅनलवर तुम्हाला मिळत असतात. तर बेलचा आयकॉनला प्ले प्रेस करा आणि ऑल ऑप्शनला सिलेक्ट करून ठेवा, म्हणजे की माझे जे नवनवीन व्हिडिओ अपडेटेड येणार आहेत ते तुम्हाला सर्वात आधी तुमच्यापर्यंत माझे व्हिडिओ ते पोहोचतील. तर मी देवानंद गव्हांदे स्वागत करतो आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. चला लवकरच आता आपण तो जी आर बघून घेऊया आणि काय लिहिलं आहे त्यामध्ये हे सर्व आता आपण बघून घेऊया. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर हाच तो जी आर आहे, या ज्यामध्ये आपण सर्व काही गोष्टी आपण माहिती करून घेऊया आणि काय लिहिलेलं आहे या जी आरमध्ये मी तुम्हाला संपूर्ण सांगणार आहे. व्हिडिओला स्किप करू नका, नाहीतर तुम्हाला काहीही समजणार नाही, कारण की जे महत्त्वपूर्ण मुद्दे आहेत ते अंदर लिहिलेले आहेत आणि आखरी शेवट शेवटी किंवा मधात लिहिलेले आहेत. तर तुम्ही व्हिडिओ संपूर्ण बघा. तर बघा, एकात्मिक बाल विकास सेवा योजनेअंतर्गत अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस यांच्या नियुक्तीच्या अटी व शर्तीमध्ये सुधारणा करण्याबाबत तुम्ही बघू शकता की अटी आणि शर्तीमध्ये सुधारणा करण्याबाबत. तर आता सुधारणा कशा कशाची झाली आहे याबद्दल संपूर्ण माहिती आपण जाणून घेऊया. तर तुम्ही बघू शकता, सर्वात आधी तुम्ही दिनांक बघून घ्या. म्हणजे काय आहे की काही काही अंगणवाडी सेविकाताई मदतनीसताई मला प्रश्न विचारतात, कमेंट्स करतात की हा खोटा जी आर आहे किंवा खोटी बातमी आहे. तर मी तुम्हाला कधीही खोटी किंवा अशी भ्रामक जी बातमी आहे किंवा जी माहिती आहे ती देत नसतो. काही ना काही माझ्याकडे प्रूफ असते, त्याच वेळेस मी तुम्हाला हे सांगत असतो. तुम्ही दिनांक बघून घ्या.
दिनांक आहे तीस जानेवारी दोन हजार पंचवीस. तीस जानेवारी दोन हजार पंचवीसची दिनांकाचा हा जी आर आहे, म्हणजे हा जी आर आजच आलेला आहे. तर बघा, प्रस्तावनामध्ये काय लिहिलेलं आहे ते बघून घेऊया. एकात्मिक बाल विकास सेवा योजना ही केंद्र पुरस्कृत योजना असून या योजनेअंतर्गत अंगणवाडीमधील अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस या मानधनी कर्मचाऱ्यांच्या नियुक्ती संदर्भातील अटी व शर्ती संदर्भाधीन क्रमांक एक येथील दिनांक दोन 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 हजार तेवीस रोजीच्या शासन निर्णयान्वये विहित करण्यात आल्या आहेत. तदनंतर सदर शासन निर्णयामधील अटी शर्तींमध्ये संदर्भाधीन क्रमांक दोन येथे नमूद केलेल्या शासन निर्णयान्वये सुधारणा करण्यात आल्या आहेत. अंगणवाडी सेविका व मदतनीस यांची सरळ सेवेने नियुक्ती करण्यासाठी संदर्भाधीन शासन निर्णय दिनांक दोन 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 हजार तेवीसमधील परिशिष्ट अनुसार गुणांकन करून कार्यवाही करण्यात येत होती. त्यामध्ये सुधारणा करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. तर बघू शकता तुम्ही आता खाली जे शासन निर्णय तो काय दिलेला आहे यावर. तर बघा, शासन निर्णय काय आहे? अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस यांची गुणांकन करून सरळ सेवेने नियुक्ती करण्याकरिता संदर्भाधीन क्रमांक एक येथील दिनांक दोन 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 हजार तेवीस शासन निर्णयासोबतच्या परिशिष्ट अ मध्ये सुधारणा करण्यास शासन मान्यता देत आहे. त्यानुसार सदर शासन निर्णयासोबतच्या परिशिष्टानुसार अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस यांनी सरळ सेवेने यांची सरळ सेवेने नियुक्ती करण्यास मान्यता देण्यात येत आहे. तर खाली बघा, अंगणवाडी सेविका व मदतनीस यांच्या नियुक्ती संदर्भातील सदर शासन निर्णयान्वये करण्यात आलेल्या सुधारणांव्यतिरिक्त उर्वरित अटी शर्ती या संदर्भाधीन क्रमांक एक येथील दिनांक दोन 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 हजार तेवीस व तदनुषंगाने वेळोवेळी निर्गमित केलेल्या शासन निर्णयानुसार लागू राहतील. अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस यांच्या सरळ सेवेने पदभरतीस संदर्भ क्रमांक तीन येथील शासनपत्र दिनांक नऊ नऊ दोन हजार चोवीस अन्वये दिलेले स्थगिती आदेश रद्द करण्यात येत आहे. तर तुम्ही इथं बघू शकता की यांनी स्पष्ट लिहिलेलं आहे की अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस ताई यांच्या सरळ सेवेने पदभरतीस आणि संदर्भ क्रमांक दिलेला त्यांनी शासनपत्र दिनांक नऊ नऊ दोन हजार चोवीस अन्वये दिलेले स्थगितीचे आदेश रद्द करण्यात येत आहे. त्यानुसार अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस यांची रिक्त पदभरती प्रक्रिया तात्काळ सुरू करून नियमाप्रमाणे कार्यवाही करण्यात यावी. तुम्ही बघू शकता आता तात्काळ कार्यवाही करून नियमाप्रमाणे त्यांची पदभरती जी प्रक्रिया आहे ती लवकर सुरू करून पदभरती करण्यात यावी असा आदेश शासन आदेश आलेला आहे. एकात्मिक बाल विकास सेवा योजना प्रकल्पामधील ज्या प्रकल्पामध्ये सदर शासन निर्णयापूर्वीच्या निवड निकषानुसार जाहिरात देऊन निवड समितीने निवडलेल्या अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना नियुक्तीचे आदेश निर्गमित केलेले आहेत. त्याचप्रमाणे निवड समितीने अंतिम केलेली गुणवत्ता पडताळणी यादी प्रकल्प कार्यालयाने प्रसिद्ध केलेली आहे. अशी प्रकरणे वगळून उर्वरित कोणत्याही टप्प्यावर स्थगित ठेवण्यात आलेली भरती प्रक्रिया रद्द करून नव्याने जाहिरात देऊन सदर शासन निर्णयातील तरतुदीनुसार भरती प्रक्रिया राबवण्यात यावी. तुम्ही बघू शकता, भरती प्रक्रिया राबवण्यात यावी. जो स्टे आलेला आहे होता भरतीचा, तो स्टेसुद्धा त्यांना रद्द केलेला आहे. ते शासन आदेशच रद्द केलेला आहे, ज्यामध्ये की स्थगिती दिलेली होती. आणि आता त्यांनी सर्वां जे अधिकारी आहेत त्यांना सर्वांना सांगितलेलं आहे की आता नवीन जाहिरात देऊन अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस यांच्या पदभरतीबाबतची जाहिरात देऊन ती पदभरती लवकरात लवकर करण्यात यावी असे शासन आदेश आलेले आहे. तर तुम्ही बघू शकता की अंगणवाडी मदतनीस ताई आणि सेविकाताई यांच्या पदभरती आता लवकरच निघणार आहे. शासन निर्णय तीस जानेवारीचा आहे आणि आता लवकरात लवकर आता असे जे पदभरती प्रक्रिया आहे ते येणार आहे. मागच्या व्हिडिओमध्ये मध्ये मध्ये सुद्धा मी तुम्हाला सांगितलेलं आहे की आता पदभरती निघणार आहे. पर्यवेक्षिका, सेविका, त्याचबरोबर मदतनीस यांची खूप मोठी पदभरती निघणार आहे आणि आज ते खरं झालेलं शासन निर्णय आलेला आहे आणि लवकरच तुम्हाला आता पदभरतीची जाहिरातसुद्धा पाहायला मिळणार आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. व्हिडिओ पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.